O S news, प्रवास सत्याचा.
शिर्डी येथे सकल जैन आनंद युवक मंडळ, श्री साईबाबा रक्तपेढी, rotary club of Shirdi, Saibaba Shirdi व राहता ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रसंत आचार्य सम्राट आनंद ऋषीजी यांच्या जन्मजयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या सकल जैन आनंद नवयुवक मंडळाच्या तरुणांनी अतिशय नियोजनबद्ध असा कार्यक्रम हाती घेतला असून वर्षातून दोन वेळा रक्तदान शिबिर आयोजित केले जाते. या जन्मजयंती निमित्त मान्यवरांना निमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र सकाळपासूनच पावसाची रिमझिम सुरू असल्यानं मान्यवर येतील का अशी शंका असतानाच भर पावसात श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी पायी छत्री घेऊन येत हजेरी लावली व जैन युवकांच्या सर्व धार्मिक सामाजिक कार्याची माहिती घेतली. तर युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी देखील हजेरी लावत रक्तदात्यांना प्रमाणपत्र, साईबाबांचा प्रसाद, लाडू पाकिट आणि भेटवस्तू देत शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर शिर्डीतील मान्यवर नेते मंडळींनी रक्तदान शिबिराला हजेरी लावत त्यांना शुभेच्छा दिल्या. भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी देखील या रक्तदान शिबिरास भेट देत यावेळी रक्तदान करण्यासाठी आलेल्या सर्व नवयुवकांना डॉक्टर पिपाडा यांनी शुभेच्छा दिल्या. दरवर्षीप्रमाणे जैन युवक मंडळ सामाजिक बांधिलकीच्या भावनेनं या रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतात. आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून हे युवक मंडळ या ठिकाणी सातत्यानं काम करत असतं. रक्तदानानं हजारो रुग्णांचे जीव वाचू शकतात या भावनेतून प्रत्येक जण या ठिकाणी रक्तदान करत असतो, अशा शब्दात मान्यवरांनी जैन युवकांचं कौतुक करत त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील तसेच शिर्डीतील मान्यवरांनी साध्वी श्री अनुपमाजी साहेब महाराज साहेब, साध्वी श्री जिनेश्वराजी महाराज साहेब यांचे दर्शन घेत आशीर्वाद घेतला आणि साध्वी श्री अनुपमाजी यांनी मान्यवरांना राखी बांधत समाजात बंधुभावाची आणि समानतेची शिकवण कायम राहावी असा संदेश दिला.
राष्ट्रसंत आचार्य श्री आनंद ऋषी महासाहेब यांच्या जयंतीनिमित्त सकल जैन आनंद युवक मंडळ व र- साईबाबा संस्थान रक्तपेढी व रोटरी क्लब ऑफ शिर्डी साईबाबा यांच्यातर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. त्यानिमित्त सर्वांनी रक्तदान करावे. आज अ, या रक्तदान शिबिराला अ, संस्थांचे कार्यकारी अधिकारी गाडीकर साहेब यांनी उपस्थित दाखवून मला अ, त्यांनी शुभेच्छा दिल्या अ, रो व या रोटरीच्या कार्यक्रमाला पण त्यांनी शुभेच्छा दिल्या. अ, तसेच डॉक्टर गुंजा सर, सतीजी वैजापूरकर, सर्व सर्व रोटरी मेंबरनी यावेळेस अ, उपस्थित राहून पुढील काळातही असे सामाजिक उप उपयोगी अ, उपक्रम आम्ही रोटरीतर्फे व सा- सकल जैन समाजतर्फे घेत राहू. धन्यवाद.
राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी महाराज साहेब यांच्या जन्मजयंती निमित्त सकल आनंद नवयुवक मंडळ, श्री साईबाबा संस्थान रक्तपेढी व रो- रोटरी क्लब ऑफ शिर्डी साई यांच्या वतीनं भव्य असं रक्तदान शिबिर आज जैन स्थानक येथे आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गाडीलकर साहेब, त्याचप्रमाणे शिर्डी संघाचे संघपती श्री पुरखास भाऊ लोढा, त्याचप्रमाणे डॉक्टर गुंजाळ, ज्येष्ठ पत्रकार सतीशजी वैजापूरकर, त्याचप्रमाणे रोटरी क्लब ऑफ शिर्डी साईचे अध्यक्ष निलेशजी गंगवाल व त्यांची संपूर्ण टीम आणि नवयुवक मंडळाचे ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला असा धीरजी लोढा, नरेशजी पारख, प्रफुलजी सुराणा व त्यांची संपूर्ण टीम यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. आज राष्ट्रसंत आचार्य सम्राटांची एकशे चोवीसवी जयंती असल्यामुळे एकशे चोवीस रक्त दानाचा संकल्प या ठिकाणी करण्यात आला आणि निश्चित आम्ही तो पूर्ण करू. जैन समाजात रक्त दानाला विशेष महत्व असतं आणि म्हणून या निमित्तानं रक्तदान करून समाजाचं देणं आपण या निमित्तानं देऊ आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो. आज शिर्डी शहरात पाऊस पडत आहे आणि या पावसामुळे कदाचित असं वाटलं होतं, परंतु गाडीलकर साहेबांनी या इतक्या पावसात देखील जैन स्थानकाला भेट दिली. या ठिकाणी चालणाऱ्या विविध उपक्रमाची त्यांनी जाणीव माहिती करून घेतली. त्याचप्रमाणे या ठिकाणी परमपूज्य अनुपमाजी, परमपूज्य दर्शन प्रभाजी व इतर ठाणा पाच यांचा चातुर्मास सुरू आहे, त्यांचं देखील दर्शन घेतलं, त्यांचं आशीर्वचन घेतलं, त्यांचं साधारणतः व्याख्यानाचा देखील काही लाभ घेतला. या संपूर्ण स्थानक परिसराची त्यांनी पाहणी करून संपूर्ण प्रकल्पाची माहिती करून जैन सभा जैन समाजाविषयी विशेष गौरव गौरवोद्गार या ठिकाणी काढले आहे.
आचार्य भगवंत आनंद ऋषीजी महाराज यांच्या एकशे चोवीसाव्या जन्म जयंतीनिमित्त नवयुवक मंडळातर्फे, सकल जैन नवयुवक मंडळातर्फे रक्तदान शिबिर भरवण्यात आलं. त्याकरता मोलाचं सहकार्य हे अजित पारख, नरेश पारख, संकलेचा परिवार, बापना परिवार, सुराणा परिवार, गंगवाल परिवार, रोटरी क्लबनी आम्हाला फार सहकार्य केलं. त्याबद्दल त्यांचे नवयुवक मंडळाकडून हार्दिक अभिनंदन. रक्तदात्यांना पुढच्या वेळेस प्रोत्साहन मिळावं, त्याच्यानंतर त्यांची परत करण्याची इच्छा व्हावी, त्याकरता त्यांना एक आठवण राहावी का जैन समाजामध्ये आपण येऊन रक्तदानाला किती महत्व आहे, त्याकरता त्यांना एक आकर्षक असं गिफ्ट देण्यात आलं रोटरी क्लब कडून. त्याबद्दल त्यांचे युवक मंडळाकडून हार्दिक आभार.
राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी महाराज यांच्या एकशे चोवीसव्या जयंतीनिमित्त जैन समाजाच्या युवकांनी आज या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. जैन समाज जो आहे तो सामाजिक कार्यामध्ये नेहमी अग्रेसर असतो. पहिल्यापासून जे आहे नैसर्गिक आपत्ती असेल, कोणाला मदत करणे असेल, रक्तदान शिबिर असेल, वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमामध्ये जैन समाज नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे. शिर्डीमध्ये सुद्धा जे वर्षभरातून जवळपास दोन वेळेस रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं आणि वेगवेगळे अडचणीच्या वेळेस सुद्धा जे आहे साईनाथ हॉस्पिटल, साईबाबा हॉस्पिटल या ठिकाणी ज्यावेळेस रक्ताची गरज पडते त्यावेळेस या समाजातील जे युवक जे आहेत ते नेहमी समोर येऊन रक्तदान करत असतात आणि पेशंटला जे आहे ते मदत करत असतात. या समाजाचं कार्य जे आहे ते निश्चितच प्रेरणादायी असं आहे. जे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, या रक्तदान शिबिराचे जे सर्व आयोजक जे आहेत त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि या रक्तदान शिबिरामध्ये जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करावं असं आवाहन करतो. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि रक्तदान केल्याने जे आहे ते आपलं रक्त जे आहे ते जे रक्तदान आपण केलेलं असतं ते रक्त आपल्याला ते चोवीस तासामध्ये पुनरुज्जीवित होत असतं. म्हणजे जे रिफ्रेशमेंट जे आहे ते रिफ्रेशमेंट रक्तदानामुळे होते. आपले शरीर सुद्धा जे आहे ते ऊर्जिता जी आहे ते चांगली येऊन जातं, फ्रेश होऊन जातं. तर सर्वांनी जे आहे ते रक्तदान करायला पाहिजे.
जैन युवक आनंद मंडळ, रोटरी क्लब राहता शिर्डी व शिर्डी व राहता ग्रामस्थांच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे. मी दरवर्षी पाहतो की शिर्डी येथील जैन धर्मियांच्या वतीने, तरुण मंडळाच्या वतीने रक्तदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला असतो आणि सर्व तरुण वर्ग मोठ्या प्रमाणावर त्याला प्रतिसाद देत असतात. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. रक्तदानाने हजारो प्राण त्या ठिकाणी वाचतात आणि म्हणून अत्यंत स्तुत्य असा उपक्रम शिर्डी जैन युवक मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. मी त्यांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. दरवर्षीप्रमाणे त्यांनी असेच कार्यक्रम आयोजित करावे. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतनं एक तरुण काम करत असतात. त्यामुळे पुन्हा एकदा या सर्व तरुणांचं मनापासून मी अभिनंदन करतो व त्यांना शुभेच्छा देतो. म्हणजे आतापर्यंत एकशे एकावन्न रक्तदान रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. हा सर्वात मोठा उपक्रम या ठिकाणी या तरुणांनी आतापर्यंत जे दरवर्षीप्रमाणे जे पुढाकार घेतलेला आहे, आजचा जो आकडा पाहिला तर खरोखर पुन्हा एकदा मी या तरुणांच्या मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.